आज आपण इयत्ता सातवी गणितमधील सरावसंच अडोतीस सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच अडोतीस सोडवू. पहिला प्रश्न आहे, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील आणि पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? आता एखादं काम पूर्ण करण्यासाठी लागणारे मजूर आणि त्या मजुरांना लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात असतात. मग मजुराची संख्या आणि लागणारे दिवस व्यस्त प्रमाणात आहेत, आपण लिहून घेऊ. मजुरांची संख्या आणि लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात जरी असलं तरी त्यांचा गुणाकार मात्र स्थिर असतो. मग उदाहरणात दिलेल्या माहितीप्रमाणे एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील हे आपण काढू. मग सहा मजुरांना किती दिवस लागतील हे आपल्याला माहीत नाही, मग आपण सहा मजुरांना लागणारे दिवस एक्स मानू आणि दिलेली माहिती गुणाकार स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून सहा गुणिले एक्स बरोबर पाच गुणिले बारा. सहा मजुरांना लागणारे दिवस आपण एक्स मानलेला आहे आणि पाच मजुरांना बारा दिवस लागतात म्हणून पाच गुणिले बारा. म्हणून सहा एक्स बरोबर बारा पंचे साठ. म्हणून एक्स बरोबर साठ भागिले सहा. सहा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले होईल. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणून आपण सहा बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतलेला आहे. आता आपण सहाने साठला भाग घालू. सहा एके सहा, सहा दहा साठ. म्हणून एक्स बरोबर दहा. आता आपल्याला एक्सची किंमत मिळालेली आहे. मग आपण पंधरा मजुरांना किती दिवस लागतील ते शोधू. पंधरा मजुरांना किती दिवस लागतील हे आपल्याला माहीत नाही, मग म्हणून आपण पंधरा मजुरांना वाय दिवस लागतील असे मानू. आता आपण हे गुणाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून पंधरा गुणिले वाय बरोबर पाच गुणिले बारा. पंधरा मजुरांना वाय दिवस लागतील असं आपण मानलेलं आहे आणि पाच मजुरांना बारा दिवस लागतात. म्हणून पंधरा वाय बरोबर बारा पंचे साठ. आता वायची किंमत आपल्याला काढायची. मग पंधरा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. म्हणून वाय बरोबर साठ भागिले पंधरा. आता पंधराने साठला भाग भाग जातो, पंधरा चौक साठ. म्हणून वाय बरोबर चार. आता आपल्याला एक्स आणि वाय या दोन्हींच्या किमती मिळालेल्या आहेत. सहा मजुरांना लागणारे दिवस आपण एक्स मानले होतं ते दहा आलं आणि पंधरा मजुरांना ब वाय दिवस लागतील असं आपण मानलं होतं, मग वायची किंमत चार आलेली आहे. मग हे उदाहरण शाब्दिक आहे, मग याचं उत्तर पण आपण शाब्दिक लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ, त्या शेताची खुरपणी करण्यास सहा मजुरांना दहा दिवस लागतील तर पंधरा मजुरांना चार दिवस लागतील. यानंतर दुसरं उदाहरण आहे, मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? आता इथे वाचलेली पाने आणि लागणारे दिवस यांचं प्रमाण व्यस्त आहे.
वाचलेली पाने आणि लागणारे दिवस यांचं प्रमाण जरी व्यस्त असलं तरी एकूण वाचलेली पाने आणि दिवस यांचा जर गुणाकार केला तर तो स्थिर असतो. आठ दिवसात जर पुस्तक वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावी लागतील हे आपल्याला काढायचं आहे. आपल्याला किती पाने वाचावी लागतील दररोज ते माहीत नाही. मग माहीत नसलेल्या संख्येसाठी आपण एक्स मानू. म्हणून पुस्तक आठ दिवसात पूर्ण वाचण्यासाठी दररोज एक्स पाने वाचावी लागतील असे आपण मानू. आता आपण हे गुणाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊ. आठ गुणुले एक्स बरोबर दहा गुणुले चाळीस, म्हणजे आठ दिवसात एक्स पाने वाचावी लागतील आणि दहा दिवसात चाळीस पाने वाचून होतात. म्हणून आठ एक्स बरोबर चारशे, दहा गुणुले चाळीस चारशे. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची. मग आठ आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. म्हणून एक्स बरोबर चारशे भागिले आठ. आता आठने चारशेला भाग घालू. आठ एके आठ, आठा पंचे चाळीस आणि शून्यशी शून्य, म्हणून एक्स बरोबर पन्नास. आता याचं शाब्दिक उत्तर लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ रोज पन्नास पाने वाचावी लागतील. यानंतर आता तिसरं उदाहरण बघू. मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? आता उदाहरणात आपल्याला वेग, वेळ आणि अंतर दिलेला आहे. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागेल. वेग गुणिले वेळ बरोबर अंतर. मग मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे, म्हणून आपण लिहून घेतलं मेरीचा सायकल चालवण्याचा वेग बरोबर ताशी सहा किमी. आता उदाहरणात पुढे काय दिले? बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाण्यासाठी तिला किती वेळ लागेल? आता हा वेळ आपल्याला काढायचा आहे. मग ताशी सहा किमी अंतराने बारा किमी अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल ते आपण काढू. मेरीला सहा किमी वेगाने बारा किमी जाण्यासाठी लागणारा वेळ आपल्याला माहीत नाही, मग तो वेळ आपण एक्स मानू. आणि आता सूत्राचा वापर करू, वेग गुणिले वेळ बरोबर अंतर. मग आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. वेग आहे सहा किमी, वेळ आपल्याला माहीत नाही, आपण एक्स मानलेले आहे आणि अंतर बारा किलोमीटर आहे, म्हणून सहा गुणिले एक्स बरोबर बारा. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, मग सहा आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून एक्स बरोबर बारा भागिले सहा. आता सहाने बाराला भाग जातो, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, म्हणून एक्स बरोबर दोन. एक्सची किंमत आपल्याला मिळाली. आता उदाहरणात पुढे काय दिले आहे, तिच्या सायकलचा वेग ताशी चार किमी झाला तर तिला किती वेळ लागेल? आता इथे वेग कमी झालेला आहे, अगोदर सहा किमी प्रति तास होता, आता तो चार किलोमीटर प्रति तास झालेला आहे. म्हणजे वेळ कमी झाला म्हणजे वे वेळ कमी वेग कमी झाला म्हणजे वेळ जास्त लागणार, म्हणजेच वेग आणि वेळ हे एकमेकांच्या व्यस्त प्रमाणात आहेत. म्हणून आपण लिहून घेऊ, वेग आणि ठराविक अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ हे व्यस्त प्रमाणात असतात. आता वेग ताशी चार किमी झाल्यास लागणारा वेळ आपल्याला माहीत नाही, मग तो आपण वाय मानू आणि सूत्र लिहून घेऊ. आता आपण सूत्रामध्ये किमती टाकू. वेग किती आहे? चार किमी. वेळ आपल्याला माहीत नाही, ते आपण वाय मानलेले आहे आणि अंतर आहे बारा, म्हणून चार गुणिले वाय बरोबर बारा. आता आपल्याला वायची किंमत काढायची, मग चार आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल आणि चारने बाराला भाग घालू. चार एके चार आणि चार त्रिक बारा, म्हणून वायची किंमत किती आली? वाय बरोबर तीन. आता हे उदाहरण शाब्दिक आहे, मग याचं उत्तरसुद्धा आपण शाब्दिक लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ, ताशी सहा किमी वेग असताना दोन तास लागतील, तर ताशी चार किमी वेग असताना तीन तास लागतील. यानंतर चौथं उदाहरण आहे, एका शासकीय गोदामातील धान्यसाठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? आता उदाहरणात माणसांची संख्या आणि दिवसांची संख्या दिलेली आहे. चार हजार माणसांना तीस दिवस धान्यसाठा पुरतो आणि सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल ते आपल्याला काढायचं आहे. मग माणसांची संख्या आणि दिवसांची संख्या ही एकमेकांच्या व्यस्त प्रमाणात आहे, म्हणून आपण लिहून घेऊ, माणसांची संख्या आणि धान्य पुरण्याचे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहेत, मात्र त्यांचा गुणाकार स्थिर आहे. तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणून सहा हजार माणसांना तो धान्यसाठा एक्स दिवस पुरेल असे मानू. आता गुणाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून सहा हजार गुणिले एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस. सहा हजार माणसांना तो धान्यसाठा एक्स दिवस पुरेल म्हणून सहा हजार गुणिले एक्स आणि चार हजार माणसांना तीस दिवस तो धान्यसाठा पुरतोय म्हणून चार हजार गुणिले तीस. म्हणून एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस भागिले सहा हजार. सहा हजार आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले होईल. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? एक्स बरोबर चार गुणिले तीस भागिले सहा. आता सहाने तीसला भाग जातो, सहा पंचे तीस, म्हणून एक्स बरोबर चार गुणिले पाच, म्हणून एक्स बरोबर वीस, चार पंचे वीस. आता एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे. एक्स आपण काय मानलं होतं? दिवसांची संख्या. मग आता हे शाब्दिक उदाहरण आहे, त्याचं उत्तरसुद्धा शाब्दिक लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ, सहा हजार माणसांना तो धान्यसाठा वीस दिवस पुरेल. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.